नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयाबद्दल जे आपल्याला कधी कमरेमध्ये किंवा गुडघ्यांमध्ये, हाडांमध्ये दुखतं का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. थोडक्यात सांगावं की कॅल्शियम का महत्त्वाचं आहे? तर कॅल्शियम हे फक्त हाडांसाठीच नाही, तर आपल्या दात, स्नायू आणि हाडांच्या कार्यासाठीही तितकंच आवश्यक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 21 नैसर्गिक पदार्थ जे शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून काढतात. तर आपला पहिला पदार्थ आहे म्हणजे दूध. तर सगळ्यांनाच माहिती असेल की कॅल्शियममध्ये हे दूध जे आहे ते भरपूर प्रमाणात असतं. नैसर्गिक आणि प्रभावी स्तोत्र आहे दूध कॅल्शियमचं. त्यामुळे दररोज सकाळी कोमट दूध पिल्याने शरीराला 300 mg पर्यंत कॅल्शियम मिळतं. दुधात थोडी हळद, तुपाचा थेंब किंवा बदाम पावडर घालून पिल्यास हाडं आणि सांधे अधिक मजबूत होतात. तर रात्री झोपण्यापूर्वी दूध पिल्यास हाडांची दुरुस्ती आणि स्नायूंची विश्रांती दोन्ही होते. तर आपला दुसरा पदार्थ आहे दही. दहीमध्ये लॅक्टिक ॲसिड आणि कॅल्शियम दोन्ही भरपूर प्रमाणात असतात. ते पचन सुधारतं आणि आतड्यातील बॅक्टेरिया कॅल्शियमचं शोषण सोपं करतं. तर उन्हाळ्यात दररोज एक वाटी दही खाल्लं तर शरीराला थंडावा मिळतो आणि हाडं टिकाऊ राहतात. दही भात किंवा दही फळ असा हलका आहार दुपारच्या जेवणासाठी सर्वोत्तम ठरतो. तर तिसरा पदार्थ पनीर. पनीरमध्ये प्रथिन आणि कॅल्शियम दोन्ही असतात. स्नायू आणि हाडं दोन्ही मजबूत करतात. त्यातील फॅट कमी असतं, त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठीही पनीर हे खूप उपयुक्त ठरतं. आठवड्यातून तुम्ही 3-4 वेळा पनीरची भाजी, सॅलेड किंवा पराठा करून खाऊ शकता. हे मुलं, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी विशेष लाभदायक आहे. चौथा पदार्थ म्हणजे छास, बटर मिल्क. तर छास हलकं पण पौष्टिक पेय आहे. छासमध्ये जर तुम्ही जिरेपूड, काळं मीठ आणि कोथिंबीर टाकल्यास, मसाला छास करून पिल्यास तुमचं पचन सुधारतं आणि कॅल्शियम शोषण वाढतं. गरम हवामानात छास शरीरात इलेक्ट्रोलाइट संतुलित ठेवतो. तर आपला पाचवा पदार्थ म्हणजे पालक, स्पॅनिच. तर पालकात कॅल्शियमसोबतच आयर्न आणि व्हिटॅमिन के असतं, जे हाडं मजबूत करतात. मात्र पालकात असलेला ऑक्झिलिक ॲसिड आणि कॅल्शियम शोषून रोखू शकतं. म्हणून तुम्हाला ते वाफवून किंवा शिजवून खाणं योग्य ठरतं पालक. त्यामुळे तुम्ही त्याचा पालक सूप, पालक पनीर किंवा पालक पराठा या प्रकारचे सेवनने पालक ग्रहण करू शकता. तर आपला सहावा आहे मेथीची भाजी. मेथीच्या पानात कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतात. हिवाळ्यात मेथी पराठा, थेपला किंवा मेथीचं सूप नक्की घ्या. हाडातील सूज आणि सांध्याचं दुखणं हे कमी करतात. तर सातवा पदार्थ म्हणजे चवळीची भाजी. यात कॅल्शियम, व्हिटॅमिन ए आणि फायबर भरपूर असतात. नियमित सेवन केल्याने हाडं आणि दात मजबूत राहतात. भाजीसोबत लसूण आणि कांदा वापरल्यास त्यातील कॅल्शियम अधिक चांगलं शोषलं जातं. तर आठवा पदार्थ म्हणजे शेवग्याची पान, ड्रमस्टिक लीव्ज. तर हे एक कॅल्शियम बॉम्ब आहे. दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम, आयर्न आणि व्हिटॅमिन सी हे ड्रमस्टिकमध्ये असतात. शेवग्याच्या पानांचा सूप, भाजी किंवा पावडर करून रोज अर्धा चमचा खा. हाडं, केस आणि त्वचा तिन्ही सुधारतात यामुळे. नववा पदार्थ म्हणजे कोथिंबीर, कोरिएंडर. तर कोथिंबीर केवळ सजावटीसाठी नव्हे तर पोषणासाठीही खूप उपयोगी आहे. यात कॅल्शियम, आयर्न आणि व्हिटॅमिन सी आहेत. तर रोजच्या जेवणात कोथिंबीरचं चटणी स्वरूपात तुम्ही सेवन करू शकता. दहावा पदार्थ म्हणजे तीळ, सिनेमन सीड्स. तर 100 ग्रॅम तिळात सुमारे 975 mg calcium असतं. हिवाळ्यातील तिळगुळ लाडू, चटणी किंवा भाकरीवर शिडकावा करा ह्याचा तुम्ही तिळाचा. विशेषतः महिलांसाठी हे हाडं मजबूत ठेवतं आणि हार्मोन संतुलित करण्यास देखील मदत करतात तीळ. 11वा पदार्थ म्हणजे बदाम, अल्मंड्स. तर 5 ते 6 बदाम रोज रात्री भिजवून सकाळी ते खा. यात कॅल्शियमसोबत तुम्हाला व्हिटॅमिन ई आणि हेल्दी फॅट्स भेटतात. हाडं मजबूत होतात, त्वचा चमकदार होते आणि मेंदू देखील तीक्ष्ण होतो. 12वा पदार्थ म्हणजे अक्रोड, वॉलनट्स. तर ओमेगा 3 फॅटी ॲसिड हाडातील सूज कमी करतात. दररोज 2 अक्रोड खाल्ल्यास हाडांचं वृद्धत्व टाळता येतं. हिवाळ्यात गरम दुधासोबत सेवन केल्याने लाभदायक ठरतं. 13वा पदार्थ म्हणजे अळशीच्या बिया, फ्लॅक्स सीड्स. तर कॅल्शियम, मिथेन आणि ओमेगा 3 यामध्ये भरपूर असतात.
दररोज 1 चमचा भाजलेली अळशी पावडर खा. हाडं मजबूत आणि सांधे लवचिक राहतात यामुळे. तर 14वा उपाय आहे आपला चिया सीड. तर चिया सीड हा पदार्थ जो आहे तो 2 टेबलस्पून चिया सीड, चिया बी जे आहे ते दुधा एवढं कॅल्शियम मिळतं 2 टेबलस्पून चिया सीडच्या बियामध्ये. तर याला तुम्ही रात्री पाण्यात भिजवून सकाळी दही किंवा स्मूदीमध्ये खाऊ शकता. यामुळे पचन सुधारतं आणि शरीरामध्ये ऊर्जा टिकून ठेवतं. 15वा पदार्थ म्हणजे रागी. कॅल्शियमचा राजा म्हणावा असा हा धान्य आहे. यामध्ये दर 100 ग्रॅम रागीत सुमारे 350 mg calcium असतं. रागीची भाकरी, रागी लाडू किंवा मल्स प्या. तुम्ही याचा सूप करून देखील पिऊ शकता, खीर पण बनवू शकता. मुलं आणि वृद्धांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. तसेच 16वा पदार्थ म्हणजे मटकी. अंकुरलेली मटकी शरीरात सहज पचते आणि कॅल्शियम पुरवते. आठवड्यातून 2दा मटकी उसळ घ्या. त्यात लिंबाचा रस टाकल्याने कॅल्शियम शोषण वाढतं. 17वा पदार्थ आपला आहे मूग. अंकुरलेलं मूग म्हणजेच निसर्गाची ऊर्जा. त्यात व्हिटॅमिन सी, आयर्न आणि कॅल्शियम असतं. मूग सॅलेड, मूग सूप किंवा पेस्ट स्वरूपात तुम्ही घेऊ शकता. 18वा पदार्थ चणा. भाजलेला चणा हे प्रथिन आणि कॅल्शियमचं संयोजन आहे. दिवसात तुम्ही एक मूठ चणा स्नॅक्स म्हणून खा. वजन नियंत्रणात ठेवतं आणि हाडं देखील आपली टिकवतो तो, हाडातील मजबूतपणा. 19वा पदार्थ म्हणजे राजमा. प्रथिन, कॅल्शियम, पोटॅशियम आणि फायबरने समृद्ध असलेला राजमा हाडं मजबूत ठेवतो आणि रक्तातील साखर संतुलित करतो. आठवड्यातून एकदा राजमाची भाजी खा. 20वा पदार्थ म्हणजे आपला अंजीर. सुकी अंजीर ही नैसर्गिक कॅल्शियम गोळीच आहे. रात्री 2 अंजीर पाण्यात भिजून सकाळी ते खा. पचन सुधारतं, हाडं मजबूत होतात आणि त्वचा देखील सुंदर होते. तर आपला शेवटचा म्हणजे 21वा पदार्थ आहे संत्री किंवा मोसंबी. दोघांपैकी काही तुम्ही खाऊ शकता. यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम शोषणासाठी महत्त्वाचा आहे. दररोज एक संत्री किंवा एक मोसंबी खा. हाडं, दात आणि रोगप्रतिकारक शक्ती टिकवतो.
याचबरोबर ते तुम्हाला जे डेली लाईफमध्ये तुम्ही रुटीन ठेवू शकता ते म्हणजे सकाळी उठून 15 मिनटं सूर्यप्रकाश घ्या सकाळचा. यामुळे व्हिटॅमिन डी शिवाय तुम्हाला कॅल्शियम देखील शरीरामध्ये शोषलं जातं तुमच्या. तसेच चहा कॉफीचं प्रमाण जे आहे ते कमी करा, यामुळे कॅल्शियम बाहेर टाकलं जातं. जास्त मीठ आणि जंक फूड टाळा, ते हाडं कमजोर करतं. योगासन जसं की ताडासन, वृद्धासन आणि सूर्यनमस्कार हे दररोज करा. भरपूर पाणी प्या, शरीरातील कॅल्शियम संतुलनासाठी हे आवश्यक आहे. तर निसर्गाने दिलेले हे 21 पदार्थ जर रोजच्या आहारात समाविष्ट केले तर कॅल्शियमची कमतरता दूर होईलच, शिवाय हाडं, दात आणि शरीराच्या प्रत्येक भागाला मिळेल तुमच्या ताकद. औषधापेक्षाही आहारवरती विश्वास ठेवा, कारण की नैसर्गिक उपायच कायमस्वरूपी ठरतात. आपलं शरीर आपल्यावरच सर्वात मोठं देण आहे. कॅल्शियमचं संतुलन ठेवलं तर फक्त हाडच नव्हे तर संपूर्ण आयुष्य हलकं, उत्साही आणि निरोगी होतं.
तर आजपासूनच हे 21 पदार्थ आपल्या थालीत आणा.
म्हणून औषध नव्हे तर निसर्गावरती विश्वास ठेवा.
तर अशा प्रकारे आपण पाहिले की नैसर्गिकरित्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता पूर्ण करण्यासाठी काही पदार्थ. तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.